पाडायचं नाहीये, पटापट बंद हे करायचंय. आणि
स्पीड म्हणजे ये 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 जाते बघ कसं वर आता.
हा, जास्तीत जास्त आणि कोण नाही.
ए पुढे नाही.
प्राजक्ता, तुझी चिटिंग झाली. फुगे फुगवायचा गेम नाही हा, हे पाडायचंय.
अरे दारुण पराभव झालेला इथे. पडले नाही, एक मिनिट.
मी जिंकले.
या ठिकाणी इथे फिक्सिंग झालेली अशी मला खूप.
का पण का पण असं?
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. आता मी आहे हास्य जत्रेच्या सेटवर नाही, एका फिल्मच्या सेटवर नाही, कोणत्या सेटवर आहे मी?
चिकी चिकी बुम बुमच्या प्रमोशनसाठी.
मी हा, तर त्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आहे आणि सगळी मंडळी आहे. खूप खूप स्वागत आहे. आणि आपला माईक कुठे आहे? हा.
Thank you.
आणि या सुरुवातीला म्हणजे मला खूप गप्पा मारायच्या. तुमचा ट्रेलर बघितलाय, तुमचं गाणं बघितलंय, जे आत्तापासूनच लोकांना ती स्टेप्स वगैरे आवडते, या सगळ्या गोष्टी आहेतच. पण या सगळ्यात चित्रपटाविषयी बोलण्याआधी मी छोटासा त्यांच्यासाठी टास्क घेऊन आली आहे. आणि ही मंडळी कल्ला करतात तुम्हाला माहितीच आहे, पण या टास्कमध्ये ते काय कल्ला करणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर सुरुवातीला ह्या टास्क कोण कम्प्लीट करताय? प्रसाद आणि प्राजक्ता. टास्क आलेला आहे तुम्हाला आणि सुरू करूयात मग आपण टास्क. तर पेपर कपचा टास्क आहे आणि आधीच्या इंटरव्ह्यूच्या सेगमेंटमध्ये पण तुम्ही बघितलेला आहे. तर आज जरा वेगळा टास्क दिलाय त्यांना, बघूयात कसे करतात. आणि तुमची वेळ सुरू होतीये आता.
आणि आता प्रसाद दादा या ठिकाणी ऑरेंज paper cup घेऊन आणि त्याच्या समोर आहे prajakta mali. Prajakta mali खूप पटापट पुढे जाते आणि प्रसाद दादा एक डिरेक्शन व्हिज्युअल एक तयार करतोय स्वतः स्वतःच.
प्राजक्ता मला वाटतं जिंकणार आहे. प्रसाद, कमॉन प्लीज.
आणि पाहूया काय होतं या ठिकाणी. प्राजक्ताचा एक मनोरा तयार झालेला आहे. बहुतेक कन्स्ट्रक्शन बिझनेस मध्ये या पुढचं पाऊल असेल prajakta mali यांचं.
एक राहील, एक इकडे राहील.
आणि आता काय
पूर्ण केला.
ए दादा, दोन दोन
आता prajakta mali यांनी पूर्ण केलेला आहे आणि prajakta mali पुन्हा एकदा तो मनोरा तोडत आहे. आता आता मात्र प्रसाद दादा पुढे जातोय. काय पाहूया काय होतं या ठिकाणी. या ठिकाणी पाडायचं नाहीये, पटापट बंद हे करायचंय. आणि
प्राजक्ता जिंकली आहे असं म्हणूयात आपण, कारण
आणि prajakta mali हा टास्क जिंकलेले आहेत.
पण एका हाताने करायचा हा
वा.
आणि
नियमच नव्हता.
हा.
आणि दोन स्पर्धामध्ये भांडाभांडी
एका हाताने करणं हा काही नियम नव्हता.
स्वतःची बाजू मांडलेली आहे.
बरं, काय वाटतं प्रसादा तुला?
हा म्हणजे ठीक आहे, मला वाटलं एका हातानंच करायचं, मग दुसरा हात असा मला वाटलं हे म्हणजे मॅन्युअल गाडी आहे ज्याला <laughs> डावा हात वापरायचा नाही, डावा पाय वापरायचा नाही, म्हणून मला तसं वाटलं.
बापरे. हम्म.
येस प्राजक्ता, मला आनंद आहे माझी अभिनेत्री जिंकली आहे,
प्राजक्ता, आणि आत्ताशी वेळ संपली आहे, पण वेळेच्या आधी तू कम्प्लीट केलंय, सो वा, मस्त मस्त मस्त.
पण आहे माझा लेखक अजून आहे स्पर्धेत.
लेखक आहे. येस. नंतरच्या टास्क मध्ये मी तुम्हाला बलून्स देणार आहे. नंतरचा टास्क सुरू होतोय ज्याच्यामध्ये रोहितला आता प्राजक्ता मदत करते फुगे फुगवण्यासाठी. आणि वेळ सुरू झाल्यावरच फुगा फुगवायचा आहे प्राजक्ता.
ए थांब थांब थांब, चीटिंग.
सो
ती बघते.
तू असं नाही बोलत.
नाही येत मला.
रोहित वर्सेस प्रथमेश.
हे नाही,
अरे बापरे, आता शिकायचं म्हटलं तर अवघड आहे.
त्यांना क्लास लावा ना.
हा, तर आता सध्या अ, सध्या फुगे कसे फुगवायचे याचे क्लासेस सुरू आहेत.
बघ, असं असतं लेखक तिथे असे असतात, त्यांना माहिती असतं काय विषय नाही. आर्टिस्ट असे असतात.
दादा, काय म्हणणं आहे तुझं यावर?
दोघांनी नका फुगवू, ए दोघांनी नका फुगवू.
हा हा ट्रायल, हा असं असंच करायचंय.
जमतंय जमतंय.
ट्रायल झालेला आहे, प्रॅक्टिस करून घेतली आहे.
बाबा तू फुगा पण फुगवून बघत नाही, तू काहीच करत नाही.
भाऊ कॉन्फिडंट आहे.
तुला माहिती ना दादा,
कळलं त्या दोघांचेच फायनल होईल.
प्रथमेश खूप फोकस आहे एकदम, मला असं वाटतं तो परफॉर्मन्स जो आहे थेट गेम सुरू झाला
कळलं दोघांचेच
त्याला
मला
फायनल होईल.
जमणार आहे, त्याला जमणार आहे. हे अवघड नाही ना?
जमणार आहे.
नाही बा, जमतंय म्हणजे.
जमते जमते.
वाटलंच काय त्रास होतो थांबे.
हा हा,
त्याचे दोन पण जातील.
हा
बर,
चला
चलो रेडी.
चला, मजा येते मला मस्त.
Your time starts now.
इथे आता आपण बघतोय कोणात जास्त हवा आहे. नुसते हवेचे माझे शिलेदार नाही आहेत हे.
फुगे फुगवायचा गेम नाही हा, हे पाडायचंय.
अरे अरे वाजे बात, इथं दोन पाडलेले आहेत माझ्या पम्याने आणि इथं बरगड्या आता इथं इथं अरे देवा, हे सगळे इथेच राहिलेत. आणि आवाज जास्त येतोय आणि हवा कमी येते असं झालंय.
समोर ठेव, एकदम त्याच्या समोर ठेव, बस बस.
फुगा फुटला नाही म्हणजे मिळवली असं मी म्हणेन. आणि इथं पम्याकडनं एक शेवटचा राहिला आणि पम्या जिंकणार आहे इथे.
त्याची ट्रिक आहे, ट्रिक आहे. तो आहे ना असं काहीतरी असं पकडतोय, असं पकडतोय.
पम्यामध्ये जास्त हवा आहे असं कळतंय. पम्या एक राहिला तो व्यवस्थित पाड आता, म्हणजे विषय संपला. नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
थोडस लागलं पण ठीक आहे.
हा, आणि आता प्रथमेश जिंकलेला आहे.
अरे मग बाबा
दारुण पराभव झालेला इथे, दारुण पराभव झालेला.
नाही नाही, आमचा गडी जरा अ, ब- हे आजारी पण होता. हा, आजारी होता, सो ठीक आहे.
सो प्रथमेश आणि प्राजक्ता यांच्यात फायनल होणार.
सो शेवटचं फायनल राऊंड जो आहे तो Prathamesh versus Prajakta.
P R आहे, पी आर आहे.
सो प्रसाद, काय वाटतं कोण जिंकेल?
येस पम्या, पम्या मगा
आपण जरा
नाही रे राजू दादा, स्पीड मागाशी बघितलंस ना,
माझा लेखक, माझा लेखक आहे.
रोहित, काय तुला काय वाटतं?
टापटूप टापटूप स्पीड आहे. राजूच जिंकणार, विषयच नाही. स्पीड म्हणजे ये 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 जाते बघ कसं वर आता.
दहा दहा तोट खाऊ नये एवढं एवढं खुन्नस
राजूला जिंकायला आवडत
आता
मला कॉम्पिटिशन
मुद्दाम नको हरू तिच्यासाठी.
नाही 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 नाही
राजूला जिंकायला आवडतं, आधीच माझ्या प्लेअरने नांगी टाकली.
अ, प्रथमेशचा जो काय अ, म्हणजे सायलेन्स आहे त्याच्यावरून मला जरा
नाही नाही. अरे त्याला माहिती मी शांतपणे काम करतो की नाही.
बरं, your time start now.
अरे माझा लेख आ ए पिरामिड बांधणार होय या बात काय नाही तिकडे हल. अरे देवा, तिसरा मजला उभा राहिला रे तिकडे, तयार स्लॅब आहे.
शाबास राजू.
पम्या थरथरतोस तुला कळ.
हो रे.
पम्या थरथरतोय माझा.
हो, थरथर आहे.
हे फुगे फुगवले ना मला.
अरे देवा, नाही हे प्राजूचं जे योगासनांचं
हा नको, हा नको, सोड.
हळू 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 हळू.
नाही, योगासनांचं त्याचा हा परिणाम आहे.
प्राजक्ताला मला
योगासनांच्या कॉन्सन्ट्रेशनचा परिणाम आहे. पम्या, तू काल तुझा सेकंडला मजला खूपच हे झालाय आणि हे पडणार आहे.
प- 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 प-
पम्या, हे पडलंय, पम्या हे पडलंय.
मी जिंकले.
नाही, एक मिनिट आहे, एक मिनिट आहे अजून. पम्या परत करू शकतोस, पम्या करू शकतो.
इकडे मधून
अजून थर्टी सेकंड आहेत. तिच्या लेवलला जरी गेलास तरी झालं, तिच्या लेवलला गेलास तरी झालं, अजून वरती जाऊ शकतोस तू प्राजू.
तू तो हलवतोय, तो हलवतोय.
आता
तिकडं प्राजू पडणार आहे आता. ती हे बघ, जास्त हाव केली आहे प्राजूने, ती पडणार आहे, मला माहिती आहे. पम्या, तू करत राहा. पम्या शेवटची, अरे देवा, दहा सेकंद राहिले.
प्राजक्ताने मोठा पिरामिड केलाय.
अरे देवा, नाही रे पम्या, जवळपास पण नाही जाऊ शकत तू.
आठ सेकंड, सेवन, फाय.
हे पडू शकतं आता शेवटचं.
हा, आता तो नाही देणार आहे.
नाही, एक लाव ना प्राजू, एक लाव ना.
आता हात मिळवली काय?
Well done, bad luck, but
So
final आणले आम्ही, करंडक आणला
well done.
मला असं खूप वाटतंय या
आम्ही.
करंडक आणलाय.
ठिकाणी इथे फिक्सिंग झालेली अशी मला खूप
काय?
का पण, का पण असं त्या- त्या- त्या-
पण अ, हा, आता प्राजक्ता जिंकली आहे. तिने काय अ, तिला गिफ्ट वगैरे तर काय आणलं नाहीये मी, पण तिने येता क्षणी या कपमध्ये आल्यावर पाणी प्यायली होती.
ते तुझ्यासाठी गिफ्ट होतं. गेमच्या कप मधनं तू पाणी पाहिजेस आधीच.
मला खूप मजा आली हा गेम खेळून. तुम्हाला मजा आली का?
खूप खूप.
अहो, खूप मजा आली म्हणजे.
पण चित्रपटाचा निमित्त आहे तर त्याशी त्याविषयी मी गप्पा मारणार आहे.
मला अ, प्रथमेशला हरवून तर खूप जास्त मजा आली.
हो.